नमस्कार मित्रांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपला गणित विषयाचा दिवस सहावा आहे. आज आपण शिकणार आहोत एकास एक संगती. कोणता घटक शिकणार आहोत? एकास एक संगती संगती आणि सात या अंकाची आज आपण ओळख करून घेणार आहोत. आज आपला सहावा दिवस आहे आणि आज आपण सात या अंकाची ओळख करून घेणार आहोत. तर सर्वप्रथम काय करायचं आहे, मोबाईल अजिबात मांडीवर घेऊन बसायचं नाही, त्याच्या लहरी ह्या घातक असतात. मोबाईल थोडासा लांब ठेवा. पॅड घ्या, पॅडवर डबॉक्सची वही, पेन्सिल, इरेजर आणि शार्पनर घेऊन आपल्या घरचा अभ्यास करायला बसायचा आहे. Okay, are you ready? हे बघा, आता इथं एवढ्या बाहुल्या आहेत आणि इथं एवढ्या बाहुल्या आहेत. आता नेमक्या कोणत्या बाहुल्या जास्त आहेत? मग आता आपण काय करणार आहोत, जास्त बाहुल्या ठरवण्यासाठी एकास एक संगती लावणार आहेत. आता इथली एक बाहुली घेतली, इथली एक बाहुली घेतली, हम्म अशी वर गेल्या. इथली बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, ह्या सुद्धा वर गेल्या. आता कुठली एक बाहुली शिल्लक राहिली रे? ही बाहुली शिल्लक राहिली. म्हणजे जास्त बाहुल्या कुणाच्या होत्या? या बाहुल्या जास्त होत्या. आता मला सांगा कोणत्या बाहुल्या जास्त आहेत? पटकन सांगता येईल का तुम्हाला? नाही. मग अशा वेळेला काय करणार आपण, एकास एक संगती लावणार आणि कोणत्या बाहुल्या जास्त आहेत ते पाहणार आपण. इथली एक बाहुली घेतली, इथली एक बाहुली घेतली मी, यांची एकास एक संगत लावली, वर पाठवलं ह्यांना. इथली एक बाहुली घेतली, इथली एक बाहुली घेतली, ह्या दोघांची एकास एक संगत लावली, वर गेल्या. इथली एक बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, दोन बाहुल्या घेतल्या, वर गेल्या. इथली एक बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, यांची जोडी लावली, वर गेली. बस ना बाळा, का पडायला तू? इथली एक बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, ह्यांची जोडी लावली आणि त्यांना इथं ठेवलं मी. आता इथली एक बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, अशी एक असे एक संगत लावली. आता इथं एकच बाहुली आहे बघा, इथली एक बाहुली घेतली आणि इथली एक बाहुली घेतली, असं. हम्म आता इथं किती बाहुली शिल्लक राहिल्या रे? दोन बाहुल्या शिल्लक राहिल्या. इथे कोणती बाहुली शिल्लक राहिली का? नाही. मग हे कधी कळतं आपल्याला कमी आहे का जास्त? जेव्हा आपण हे एकास एक संगती लावतो. याचं एक घेतलं, याचं एक घेतलं, त्यांची संगत लावली आणि वर पाठवून दिलं. मग आता याच्याकडे किती बाहुल्या राहिलेले? दोन. म्हणजे जास्त बाहुल्या कुणाच्या होत्या? याच्या होत्या. त्याला एक संगत लावली आणि एक चॉकलेट घेतलं. आता याच्याकडे किती चॉकलेट राहिले रे? तीन. म्हणजे जास्त चॉकलेट कुणाचे होते? याचे होते.
आता मला सांगा, टिकले जास्त आहेत का बाहुले जास्त आहेत रे? हं? आता कधी कळणार आपल्याला? आता आपल्याला तर मोजायला येत नाही, आपल्याला मॅडमने एक आणि दोनच शिकवलेलं आहे. मग आता कसं कळणार आपल्याला की टिकले जास्त आहेत का पैसे जास्त आहेत? तर आपण एकास एक संगती लावूयात. एक रुपया घेतला, इथली एक टिकली घेतली, ओके, ह्यांची एकास एक संगती लावली, लांब ठेवलं. इथला एक पैसा घेतला, इथली एक टिकली घेतली, हे एक प्रकार ह्यांची संगत लावली, लांब ठेवलं. इथला एक पैसा घेतला, इथला एक रुपया घेतला, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. इथली एक टिकली घेतली, इथला एक रुपया घेतला, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. एक टिकली घेतली, एक रुपया घेतला, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. इथली एक टिकली घेतली, इथला एक रुपया घेतला, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. इथली एक टिकली घेतली, इथला एक रुपया घेतला, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. इथली एक टिकली घेतली, रुपया घेतला, इथली एक टिकली घेतली, ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. इथली एक टिकली घेतली, इथला एक रुपया घेतला आणि ह्यांची एकास एक संगत लावली, लांब ठेवलं. आता कुणाचे शिल्लक राहिले रे? टिकले जास्त राहिल्या, म्हणजे पैशापेक्षा टिकल्या ह्या जास्त होत्या. नमस्कार मित्रांनो, आता आपण शिकणार आहोत सहा. कोणती संख्या शिकणार आहोत? सहा. सहा म्हणजे नेमकं किती रे? सहा म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे सहा झाले बघा. तीन आणि तीन हे सहा झाले. सहा म्हणजे किती? हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा म्हणजे किती? एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. हे झाले सहा. आता आपण सहा लिहिणार आहोत. काय करणार आहोत? सहा लिहिणार आहोत. चला तुम्ही पण माझ्यासोबत लिहायचंय. वही पेन काढा, लिहायला सुरू करू आपण. सहा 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 सहा. वाचत लिहायचे. सहा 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 आणि हे सहा. आता आपण काय करणार आहोत, मोजून संख्या लिहिणार आहोत. आता चार लाईन आपण सहा लिहिलेला आहे. अजून एक लावून लिहायची का, लिहूयात. सहा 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 आणि हे सहा. आता इथं मुलांना मी काय करणार आहे, काही वस्तू ठेवणार आहे, ते मोजायच्यात आपण आणि ते किती आहे ते आपण इथं लिहिणार आहोत. तर चला सुरू करूयात. आता हे मी चार ठोकळे टाकले. किती आहेत मोजाबर, एक दोन तीन चार. आता इथे एक ओळ सोडायची आणि चार लिहायचे आपल्याला. किती आहेत हे, चार. एक दोन तीन चार. तुम्ही सुद्धा लगेच चार लिहायचे, इथे एक ओळ सोडून चार लिहायचे. हे किती आहेत मोजा, एक दोन तीन. आता इथे मी लिहिते तीन.
आता हे फुलपाखरं किती मोजा बरं? एक, दोन, तीन, चार, पाच. हे असे लिहिले मी पाच. आता या बाहुल्या किती आहेत मोजूत आपण. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. किती बाहुल्या झाल्या ह्या सगळ्या? सहा. सहा लिहू का इथं? हे बघा, मी इथं सहा लिहिलेलं आहे. आता ही फुलं किती आहेत बघू आपण. दोन, तीन, चार आणि हे पाच. किती फुलं आहेत हे? एक, दोन, तीन, चार आणि पाच. पाच आहेत का रे? एक, दोन, तीन, चार, पाच. आता इथं मी पाच लिहिते. हे किती आहे? पाच. हे किती आहे? एक. हे किती आहे? तीन. तीन, तीन. हा किती आहे? एक. आणि हा किती आहे? पाच. हे किती आहेत रे? दोन. आणि हे किती आहेत? चार. हं? हे पैसे किती आहेत मोजा आता. एक, दोन, तीन, चार. किती रुपये आहेत हे? चार. चॉकलेट किती आहेत बघूत आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. किती चॉकलेट आहेत हे? सहा. किती गोळ्या आहेत रे ह्या? एक, दोन, तीन, चार. किती गोळ्या आहेत? एक, दोन, तीन, चार. तर हा गजगा आहे. किती गजगे आहेत हे? एक. किती गजगा आहे? एक. झालं का सगळ्यांचं? आता आपण काय करणार आहोत? संख्या लिहिणार आहोत. उलट्या संख्या लिहायच्या आणि तेवढे लाडू काढायचे आहेत आपल्याला. आपण किती शिकलो पहिल्यांदा? सहा. सहा लाडू काढू आपण. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहा नंतर पाच. एक, दोन, तीन, चार, पाच.
चार आहेत हे. चार, एक, दोन, तीन, चार, तीन, एक, दोन, तीन, दोन, एक, दोन, एक, एक. पुन्हा सहा, सहा लाडूला एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा पाच लाडू, एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा चार लाडू, एक, दोन, तीन, चार. पुन्हा तीन लाडू, एक, दोन, तीन. पुन्हा दोन लाडू, एक, दोन. पुन्हा एक लाडू, एक लाडू. पुन्हा सहा लाडू, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा पाच लाडू काढायचे आहेत आपल्याला, एक, दोन, तीन, चार, पाच. पुन्हा चार लाडू काढायचे आहेत, एक, दोन, तीन, चार. पुन्हा तीन लाडू काढायचे आहेत, एक, दोन, तीन. पुन्हा दोन लाडू काढायचे आहेत, एक, दोन. पुन्हा एक लाडू काढायचे आपल्याला. हा झाला एक लाडू. तर आता आपल्याला बोटाचा खेळ करायचा आहे. तर सगळ्यांनी काय करायचे, आपला डावा हात पुढं करा आणि हा अंगठा जो आहे हा अंगठा करंगळीवर न्या, करंगळीच्या शेंड्यावर न्यायचं आणि तिथं ठेवायचं आणि माझ्यासोबत म्हणा. सगळ्यांनी हात मोकळे केले. हे कंपल्सरी म्हणायचं बघा, तुम्हाला हे जोपर्यंत मोजता येणार नाही तोपर्यंत तुम्हाला गणित येणार नाहीत. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. म्हणून आपल्याला ह्या कांड्या शिकायचेत, हे असे बोटं नाही शिकायचे. हं? आपल्याला डायरेक्ट ह्या कांड्या शिकायचे. ठीक आहे, चला मोजूयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. अजून एकदा मोजू, मोजा माझ्यासोबत सगळ्यांनी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तर मुलांना ही आहे संख्यापट्टी, ही खूप आपल्याला महत्त्वाची आहे आपल्यासाठी. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. आता मी कोणती संख्या लपवली सांगा बरं मला. मी कोणती संख्या लपवली, कोणती संख्या लपवली की जी चारच्या पुढं आहे, सहाच्या मागं आहे, चारच्या पुढं आहे, सहाच्या मागं आहे आणि चार आणि सहाच्या मध्ये आहे. चार आणि सहाच्या मध्ये अशी कोणती संख्या लपवली शोधा बरं. एक, दोन, तीन, चार आणि हे आहे ठँग पाच. किती आहेत हे? पाच.
आता मला सांगा कोणती संख्या लपवली मी? कोणती ह्या पॅन पॅडच्या खाली मी कोणती संख्या लपवलेली आहे? दोनच्या पुढं आहे ती संख्या, चारच्या मागं आहे आणि दोन आणि चारच्या मध्ये आहे. दोन आणि चारच्या मध्ये कोणती आहे रे संख्या? ठॅन तीन. मी कोणती संख्या लपवली की जी एकच्या पुढं आहे, तीनच्या मागं आहे आणि एक आणि तीनच्या मध्ये आहे, अशी कोणती संख्या लपवली सांगा बरं मला पटकन. सोपं आहे, दोन. तर आता ह्या संख्या.